व्हिडिओ बघत असणाऱ्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. महाराष्ट्रामध्ये आणखी एक विषय खूप जोरदारपणे गाजत आहे आणि हा विषय गाजवतोय तो एक निलंबित झालेला, बडतर्फ झालेला पोलीस उपनिरीक्षक, ज्याचं नाव आहे ranjeet kasle. आता ranjeet kasle यांची नव्याने ओळख करून देण्याची अजिबातच गरज नाहीये. ranjeet kasle यांनी खूप गंभीर आरोप केलेले आहेत dhananjay munde यांच्यावर की मला पन्नास कोटी रुपयांपर्यंतची ऑफर होती walmik karad यांचा एन्काउंटर करण्यासाठी. यामध्ये कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हे कोणीच सांगू शकत नाही. आता ranjeet kasle बोलतात यावर कितपत विश्वास ठेवायचा? त्याचं कारण असं आहे की हा ranjeet kasle नावाचा जो निलंबित पोलीस कर्मचारी आहे, अधिकारी आहे, हा फुलटू असतो. लिव्हरवर सूज आली म्हणून नुकतीच ट्रीटमेंट झालेली आहे. आता लिव्हरवर सूज काय डाळिंबाचा रस पिल्याने येत असते का? काहीतरीच फुल प्यायची, काहीतरी विधानं करायची, चर्चेमध्ये यायचं, रील्स बनवायचे, आकर्षणाचा केंद्रबिंदू बनायचा आहे, व्हायरल व्हायचं आहे, फेमस व्हायचं आहे आपल्याला. अहो पण या चक्करपायी निलंबित झाला ना माणूस. बरं, निलंबित झाल्यानंतरच यांना सगळं आठवायला लागलं का की मला दहा लाख रुपये देण्यात आलेले होते ईव्हीएम मशीन पासून दूर राहण्यासाठी? आणि हा ईव्हीएम मशीन पासून दूर राहिल्यानंतर काय घडणार होतं तिथे? काहीतरी तर थोडं लॉजिकल टेक्निकल बोलावं ना माणसाने. लावलेला माणूस काहीही बोलतो आणि त्याच्यावर शुद्धीत असणारे लोक विश्वास ठेवतात, म्हणजे ही किती मोठी कुचेष्टा आहे. हा माणूस म्हणतो की मला पन्नास कोटींची ऑफर देण्यात आली walmik karad यांचा एन्काउंटर करण्यासाठी, आणि कोणी दिली? धनंजय मुंडेने. कधी दिली? काय प्रूफ आहेत? द्या समोर. आता याच रणजित कासलेने anjali damania यांच्यावर आरोप केलेले आहे की ही बाई नुसतेच आरोप करत असते, ह्याचं प्रकरण काढ, त्याचं प्रकरण काढ, ह्या मंत्र्याचं काढ, त्या याचं काढ, हे समाजसेवक सगळे जे आहेत ते सगळे बोगस असतात. आक्षेप आहे या विधानावर आमचा. समाजामध्ये अनेक जण असे आहेत जे अत्यंत शुद्ध अंतकरणाने समाजाचं भलं व्हावं म्हणून काम करत असतात. नाही म्हणाला ह्याला अपवाद पण काही जण आहेत जे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी सुद्धा समाजसेवेचं सोंग करत असतात. पण प्रत्येक जण असाच असतो का हो? जगात चांगली माणसं संपलीच आहेत का? तुम्ही वेगळा चष्मा घातलेला आहे म्हणून सगळं जग तसंच आहे का? नाही. anjali damania यांच्याबद्दल ranjeet kasle यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत ते एकदा बघून घ्या आणि यावर anjali damania यांचं नेमकं काय उत्तर आहे ते सुद्धा नक्कीच बघून घ्या.
माहिती घेऊन anjali anjali Damania सर्वात बोगस. anjali damania कोण होती? तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो. ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात, फ्रॉड असतात. पैसे भेटले, सगळं झालं की सगळं. त्यातलीच ती anjali damania आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती नाही, मी mumbai त पंचवीस पंधरा वर्ष नोकरी केली आहे. ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार. दहा माणसं ह्याच्यासाठीच ठेवलेत. प्रत्येकाने जायचं, ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे anjali damania विरुद्ध. चांगलं तर चांगलं. तृप्ती देसाईला मी आजही
walmik karad यांनी त्यांना पैसे दिले नसतील कशावरून म्हणू शकतो विलास बडे? कसा म्हणू शकतो?
द्या ना पुरावे.
सांग ना मला आता, तू उत्तर दे मला. तू कसा म्हणू शकतो विलास बडे की walmik karad आणि धनंजय मुंडेंनी त्यांना पैसे दिले नाही?
द्या ना पुरावे. द्या ना पुरावे. द्या ना पुरावे. अहो द्या ना पुरावे ताई.
अरे पुरावे, हे त्यांना पैसे देण्याचे पुरावे पण मी आणू आणि ही यंत्रणा भाजी विकणार,
हा, मग तुम्ही आरोप करत सुटणार, सनसनाटी निर्माण करत सुटणार, फक्त आरोप करत सुटणार, प्रश्न विचारायचा नाही.
याला काही अर्थच नाही नाही कारण असे जर प्रश्न विरुद्ध व्यक्ती नाही नाही काय तुम्ही बोलताय?
काय ताई, हे बरोबर नाहीये.
तुझ्याकडे उद्याच्या उद्या ऐकायचंय मला, ऐकायचंय आता, मला ऐकायचंय आता विलास बडे, मला तुमच्याकडनं ऐकायचंय आता.
अरे ताई, मी त्यांची मुलाखत घेतली, तुम्ही ऐका ना.
सांगा मला, उत्तर द्या तुम्ही.
ताई, जगाला प्रश्न विचारणाऱ्यांनी आपल्याला एखादा प्रश्न विचारला तर एवढी चिडायची काय गरज आहे?
या दुसऱ्यांदा तुम्ही हे प्रकरण करताय, ते का करताय ते मला माहित आहे.
अहो तुम्ही जगाला प्रश्न विचारता. अहो तुम्ही आतापर्यंत केलेल्या अनेक आरोपांच्या संदर्भात काय?
येस, जगाला प्रश्न विचारण्याचा मला पूर्ण.
ranjeet kasle यांचं म्हणणं असं आहे की anjali damania या बोगस समाजसेविका आहेत आणि या सेटलमेंट क्वीन आहेत. कुठनाचं तरी कुठलं तरी प्रकरण उकरून काढायचं, नंतर त्यामध्ये पैसे खायचे आणि गप्प बसायचं, हा anjali damania यांचा बिझनेस आहे असं ranjeet kasle यांचं म्हणणं आहे. खरं तर हा लाचखोर अधिकारी जो पोलीस सेवेमधून निलंबित झालेला आहे, त्याच्यावर कितपत विश्वास ठेवू शकतो आपण? या माणसाच्या अकाउंटमध्ये दहा लाख रुपये, ते दहा लाख रुपये घेऊन हा माणूस दिल्लीला जातो, मजा करतो, एन्जॉय करतो, ऐश करतो, दारू पितो, दारू पिऊन रील्स बनवतो, बेताल आरोप करतो. जेव्हा हा पकडला जातो आणि पोलीस विचारतात की त्या दहा लाखाचं काय झालं, तर हा म्हणतो मी खर्च केले. कुठे खर्च केले माहीत नाही म्हणतो, दारू पिली, एन्जॉय केला म्हणतो, फिरलो राहिलो, हॉटेलमध्ये गेलो. हा माणूस म्हणतो की मला ऑफर करण्यात आली होती walmik karad यांचा एन्काउंटर करण्याची. हे धादांत खोटं आहे राव. हे खरं लोकांनी पण बुद्धी गहाण ठेवलेली आहे की काय असा प्रश्न पडतो कधी कधी आम्हाला. जे कोणी या ranjeet kasleच्या सोशल मीडिया अकाउंटवर जाऊन कासले आम्ही तुमच्यासोबत, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत बसलेले आहे, यांनी थोडा बुद्धीचा वापर करायला शिकलं पाहिजे. ranjeet kasle यांची शेवटची जी नियुक्ती होती ती कोणत्या विभागामध्ये होती? beedमध्ये सायबर विभागामध्ये. आजपर्यंत तुम्ही आम्ही कधी ऐकलेलं आहे का हे की सायबर विभागाचा एखादा अधिकारी एन्काउंटर करतो?
सायबर विभागाच्या पोलीस अधिकाऱ्याच्या कमरेला बंदूक लटकलेली किती जणांनी बघितलेली आजपर्यंत? आणि आजपर्यंत किती जणांनी अशा बातम्या ऐकलेल्या आहेत की सायबर अधिकाऱ्याने, म्हणजे सायबर सेलमध्ये काम करत असलेल्या एका पोलीस उपनिरीक्षकाने एन्काउंटर केला? मुळात एन्काउंटर जे झालेले आहेत ते क्राईम ब्रांच कडून झालेले आहेत सगळे आजपर्यंत. mumbai चा इतिहास बघा आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र बघा किंवा देशभरामध्ये क्राईम ब्रांचचे जे ऑफिसर्स आहेत, तिथले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडून झालेले एन्काउंटर्स. आता हा गप्पी कासले अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर बोलतो की अक्षय शिंदेचं जसं एन्काउंटर झालं ना तसंच walmik karad चं करायचं होतं. खाऊ वाटला काय? एकदा सिक्युरिटी चेक करा walmik karad ला कोर्टात आणण्यासाठी आणि नेण्यासाठी किती टाईट सिक्युरिटीमध्ये ठेवलेलं आहे बघा. खाऊ वाटला एन्काउंटर करायचा आहे walmik karad चा, डोकं फिरल्यासारखं काही पण बोलायचं का? फेमस होण्यासाठी काही विधानं करत सुटायची, कारण याला माहिती आहे हा पोलीस अधिकारी आहे, कायदा कोळून प्यायलेला आहे ना हा, असा हाच म्हणतो, कायदा कोळून प्यायलेलो आहे, त्याच्यामुळे ह्याला पळवाटा माहिती आहे, त्याच्यामुळे बेताल बोलणं सुरू आहे, याला माहिती आहे काय होईल फार फार तर उद्या समजून आपल्याला कोर्टामध्ये देतील, कोर्टामध्ये म्हणतील की हा दारू प्यायचा, याला निलंबित करा. निलंबित ऑलरेडी झालेलोच आहे, बडतर्फ सुद्धा झालेलोच आहे. होऊन होऊन आता अजून काय वाकडं होणार आहे आयुष्याचं? काहीच नाही. कोर्टामधून जामीन मिळणार आहे, जामीन मिळाला की ते उरलेल्या पैशांवर मजा मारायची. आणि आता मजा मारण्यासाठी यांनी अजून एक नवीन फंडा शोधून काढला आपल्या सोशल मीडिया हँडलवरून. ranjeet kasle वारंवार मराठा समाजाला आवाहन करत सुटलेत की माझ्या लिव्हरवर सूज आली आहे, शस्त्रक्रिया झाली आहे, अमकं झालंय तमकं झालंय, माझ्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर मराठा समाज म्हणून माझ्या पाठीशी उभे राहा, मराठ्यांनो मला फक्त आता तुमच्यावरच विश्वास आहे, बाकी कोणावर विश्वास उरलेला. म्हणजे मनोज जरांगेंनी जे केलं तेच आता ranjeet kasle करू लागले. म्हणजे उद्या चालून ज्या हॉस्पिटलमध्ये, छत्रपती sambhajinagar मधल्या ज्या हॉस्पिटलमध्ये वारंवार मनोज जरांगे यांची लिव्हरची ट्रीटमेंट चालू असते, हो या लिव्हरचीच जरांगे यांच्या लिव्हरला सूज आलेली आहे, किडनीला सूज आहे त्यांच्या, डॉक्टरांचा अहवाल आहे आणि त्याचीच ट्रीटमेंट चालू असते यांची. दर आठवड्याला एकदा जरांगे तिथे ऍडमिट असतात. मग आता त्याच हॉस्पिटलमध्ये कासलेची सुद्धा ऍडमिशन करून घ्यायची. मग मराठा समाजाने जशी जरांगेंची ट्रीटमेंट चालवलेली आहे तशीच आता कासलेंची पण करायची. आणि जर असे उदाहरणं आपण सेट करत चाललेलो आहोत तर मग समाजाने काय आता असेच लोक पोसायला ठेवलेले आहेत का? आणि समाजाने आता वर्गणी गोळा करून, लोकवर्गणी गोळा करून, आपल्या पदरची पदरमोड करून या असल्या लोकांनाच आता हॉस्पिटलचे बिलं भरण्यासाठी पैसे द्यायचे का? हा नवीन पायंडा पडतोय का महाराष्ट्रामध्ये? तुम्ही दारू ढोसलेली आहे, तुम्ही बेताल वक्तव्य केलेले आहे, बिनबुडाचे आरोप तुम्ही केलेले आहेत आणि जेव्हा सगळं काही तुमच्यावर शेकतंय तेव्हा तुम्ही समाजाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करता.
जेव्हा तुम्हाला कळून चुकतं की आता इथून पुढचं आपलं भविष्य अंधकारमय आहे, तेव्हा तुम्ही समाजाचं नाव पुढे करता, समाजाला विनवणी करता की मला इथून पुढे तुम्ही सांभाळून घ्या, माझा तुमच्यावर विश्वास आहे म्हणून. काय उदाहरण सेट करत सुटलोय आपण? काय चालू आहे? एकीकडे म्हणायचं की मराठा समाजातल्या मुलांना शिक्षणाची सोय नाहीये, मराठा समाजातील गरीब विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. हो, होत आहेत हाल, पण व एकीकडे यांचे हे असे हाल होत असताना हे असे दारू ढोसलेले अधिकारी पोसायचे का समाजाने? याचा सुद्धा समाजाने एकदा विचार केला पाहिजे की आपण कोणाचं समर्थन करतोय, कशासाठी करतोय. dhananjay munde हे जर दोषी असतील तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, आम्ही सुद्धा याच मताचे आहोत. पण त्यासाठी तपास यंत्रणेंना काम करून देणं गरजेचं आहे. वारंवार रोज हे असले जर नाटकं आणि थेरं जर होणार असतील तर मग तपास यंत्रणेवर दबाव येणार, तपासाची दिशा भरकटणार, मग ह्याचं खापर कोणावर फोडायचं, याची जबाबदारी कोणी घ्यायची? बोलणं खूप सोपं असतं साहेब, शांत राहून काम करणं खूप अवघड आहे. समाज म्हणून आपण कधीतरी या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करणार आहोत की नाही? anjali damania यांच्यावर ranjeet kasle यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप ranjeet kasle कोर्टामध्ये सिद्ध करू शकतात का? संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये anjali damania यांनी ज्या ज्या भूमिका घेतलेल्या आहेत त्या भूमिका आता कमी वाटायला लागल्या का? तर एक दारूबाज अधिकारी बोलतोय म्हणून. म्हणजे anjali damania यांना ट्रोल करायला सुरुवात झाली आहे त्याच समाजाकडून, ज्या समाजासाठी anjali damania यांनी रान पेटवलं होतं. काय प्रकार चालू आहे? कुठेतरी आपण या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करणार आहोत की नाही? आता ranjeet kasle हे मराठ्यांचे नवे देव बनणार का परत? ज्याप्रमाणे मनोज जरांगे हे मराठ्यांचे नवे देव बनलेले आहेत, तसेच आता ranjeet kasle बनणार का? त्याचं कारण असं आहे की ranjeet kasle यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर यांनी जे जे व्हिडिओज आतापर्यंत टाकलेले आहेत त्यातल्या अनेक व्हिडिओजमध्ये यांचे डोळे तारवटलेले दिसतात. हे बोलत असताना स्पष्ट जाणवतं की माणूस पिऊन बोलत आहे. मात्र त्याखालच्या कमेंट्स वाचल्यानंतर वाईट वाटायला लागतं की दादा तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत वगैरे वगैरे वगैरे. एका बडतर्फ अधिकाऱ्याबद्दल जर आपण इतका आदर सत्कार बाळगत असणार आहोत तर आपण चुकीचं उदाहरण सेट करतोय. समाजामध्ये प्रामाणिकतेने इमानदारीने काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची पाठ कधी थोपटली जात नाही की साहेब तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून. मात्र हे असे जे आहेत नौटंकीबाज, दारूबाज आणि लाचखोर, होय लाचखोर, जर हा इतका निष्कलंक होता तर दहा लाख रुपये येणं तेव्हा परत का नाही केले, किंवा पोलीस स्टेशनला येणं कळवलं का नाही लगेच की माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले साहेब, चौकशी करा याची म्हणून? नाही, एन्जॉय केलं, दहा लाख रुपये खाऊन घेतले, पचवलंय सगळं. जेव्हा दारू पिऊन नशेमध्ये बेतालपणे रील्स बनवल्या आणि कारवाई सुरू झाली आणि लक्षात जेव्हा आले की आपण यामध्ये फसणार आहोत तेव्हा उलट्या बॉम्बा सुरू झाल्या. आणि हे सत्य आहे.
बघा एकदा विचार करून या बाजूने सुद्धा प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असते आणि याच दुसऱ्या बाजूचे नवीन सदर आपण सुरू करतोय. लवकरच ते सदर सुद्धा तुमच्या समोर आम्ही आणूच. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. लवकरच आपण एक खूप मोठी शिष्यवृत्तीची विद्यार्थ्यांसाठी योजना जाहीर करत आहोत. त्याचा लाभ घेण्यासाठी प्रपंच परिवाराचे सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी फक्त जय श्रीराम म्हणा. जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण काम करतोय, म्हणून सदस्यांसाठीच योजना आपण सध्या राबवत आहोत, सर्वांसाठी नाही. जे आपले सदस्य आहेत त्यांच्याच परिवारातील जे त्यांच्याच कुटुंबातील जी मुलं आहेत त्यांच्या शिष्यवृत्तीसाठी आपण सध्या काम करतो. तेव्हा double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा आणि सदस्यता मिळवा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा आणि एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊन या सगळ्या उपक्रमांना आणि योजनांना तुमचा हातभार लावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट्स बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.